नांदगाव गावात कृषीदूतांचे आगमन. ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमाला वृक्षारोपण करून कार्यक्रमास सुरुवात. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील नांदगाव या गावातील शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती व्हावी यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न श्री भैकनाथ निसर्ग मंडळ संचलित कृषी महाविद्यालय मोहपरे आचळोली महाड येथील कृषीदूत महाड तालुक्यातील नांदगाव या गावात दाखल झाले. कृषीदूतांमार्फत नांदगाव गावात ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. तसेच ग्रामीण कृषी जागरूकता कार्यानुभव कार्यक्रमाला कृषीदूतांकडून वृक्षारोपण करून कार्यक्रमास सुरुवात. कृषीदूतांनी सर्वप्रथम गावातील ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी सरपंच सौ शुभांगी फुरसेकर, उपसरपंच सौ सुजाता पार्ट, ग्रामसेवक संदीप बागडे, त्याचबरोबर सुमित साळुंखे व राकेश चव्हाण व गावातील इतर नागरिक उपस्थित होते. सरपंच, ग्रामसेवक व गावातील ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत करून त्यांना गावात सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कृषी महाविद्यालय मोहपरे आचळोली प्राचार्य डॉक्टर व्ही.जे. गिमवडेकर, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापिका VR Pawar, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक NV Sawant यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील 12 आठवडे कृषीदूत महाड तालुक्यातील नांदगाव गावामध्ये शेतकऱ्यांना शेतीविषयक प्रात्यक्षिकाबरोबरच शेतकरी मेळावा, शेतीसंबंधी व्याख्याने, शिवार फेरी, कृषी प्रदर्शन, रानभाज्या प्रदर्शन इत्यादी उपक्रम राबवणार आहेत. कृषी महाविद्यालय मोपरे आचळोली येथील कृषीदूतांमध्ये अथर्व बाबर, आदर्श कदम, सोमनाथ कोळेकर, वेदांत कुलकर्णी, आदित्य पवार, प्रशांत वळकुंदे, अभिजित मान यांचा समावेश आहे. या उपक्रमासाठी कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव गेमवाडेकर सर तसेच प्राध्यापिका Pawar madam, Birwatkar sir, Sakpal sir, Ghule sir यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जयपाल, महाड, रायगड.